ती गोल गोल असतं ना, त्याच्यातून असं वरती असतं ना आणि ती रॉकेट.
कोणतं? रॉकेट वरती जातं ते पिलो.
त्यांना मग आम्ही मम्मी फोडून आला.
सगळ्यांची नावं सांग, कोणते कोणते फटाकडे आणायचे.
कोणत्या कोणत्या फटाके आणायचे तुला?
आणि चिमणी बॉल आणि घड्याची बॉल.
चिमणी आणि
घड्याची बॉल.
हा, आणि ते असं पावसा टाईप जात असं बॉम्ब फुर्र होतं ते.
हा.
आणि असं आपटते ते काय असतं?
गोल.
काय?
ती आपण गोल करतो ना, त्यामुळे मी गोल करून टाकलं.
हा, अभ्यासाचा गोल करून दाखवते बाई तू.
असं आटला.
हा, बापरे, हा गोल राऊंडेड. काय अभ्यास करते तू?
आणि
हा,
ब
काय अभ्यास करते सांग ना. राजा भाऊ बोला की. नमस्कार. हा. हो. व्हिटॅमिन सी नी नाही होत बरं का, त्याचा काही संबंध नाही. तुम्ही अंडे जास्त खाल्लेत का राजूभाऊ आता एवढ्यात? हा, ते अंड्याचं जे पिवळं आहे का ते त्याने होतं ते रॅश. ते पिवळं डायरेक्ट बंद करा अंड्याचं, ते ऑटोमॅटिक जाईल. हा, थोडेसे गुळ घ्या अलेग्रा वगैरे त्याला. नाही नाही नाही, ते अंडे बंद करा पहिले, किंवा मग पूर्णच बंद करा अंडे, लगेच तुम्हाला लक्षात येईल. व्हिटॅमिन सी काय ते वॉटर सोल्युबल व्हिटॅमिन आहे, म्हणजे तुम्ही लघवी केले की ते निघून जातं. आजचं खाल्लेलं उद्या नसतंय ते व्हिटॅमिन सी. ते नाही.